हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता आम्ही निघालो आहोत, बघू शकता सगळे पत्रिका आणि साड्या आहेत. आपण निघालो आता आमंत्रणाला. भाऊ इकडे, मम्मी. कुठं जायचं मम्मी आता?
तर पहिला कुठे करते तुम्ही?
या संपत तोपर्यंत ना.
आवरा संपत असेल बरं कधी दोन दिवस लागते.
भाऊ एवढं संपल्याशिवाय यायचं नाही घरी ना.
नाही बघू रच्चे कोणी ठेवलं वरती लागतील नंतर विशेष सुरुवात करू.
बघू दे बाई, चल.
अरे होय मी बघ.
तरी मला वाटलं.
थांब थांब थांब, मग नागेश आहे. परत थांब, थांब, थांब. बायो.
इकडे बाया निघलेल्या आहेत. हाय हाय कर. इकडे बघ ना, इकडे बघ, माझ्याकडे बघ ना. हाय.
मला आता तुमची जाऊबाई बोलली, मग सर्व भरले.
लांब हो मग कसा माणसाला येणं जाणं नाही ना, मग तो रत एक टीचर अंग चालेल जे पाहुणे आले.
आता बायो काही आणला बिनला काहीच नाही हो, पण हा आणले आठवणीन.
हा काय नका हॅलो.
हा आता हे तुला काय लागतं फुगा, हे फुग जे पाक.
थांब बाई.
हा जे जे मला
बाबा बोलू नका. मी काल काल गुडूया घसा उया आणली वरती आणली.
नाही, घे बाई.
पण फुगच लागतं ना मला. तुमचे पापा कोण असू दे जरा जरा दोन मिनिटं
म्हणजे आरती आरती.
हा इकडे बघ, इकडे बघ.
दोन मिनिटं दोन मिनिटं इकडे बघ ना.
ये मी फोटो काढते बघ, तोरा ठेव ना.
मामाचे तीन दिवस अशी मामाच्या
आई पाच दिवस पूजा गोंधळ.
पाच दिवस येशील का तीन दिवस येशील? मला फोन फोन
तुम्ही नावा ठेवता बघ तिला ना, बघ ती किती कामाची झाली आता, मोठी झाली ना बाय.
नाही मस्त करता का जरा तुझ्या बोलला बाय.
बाय इकडे बघ.
लग्नाला यायचा पाच दिवस हो. जे बाळाला कपडे शिवाय
हाय इकडे ये, ये लवकर.
काय
का रे इकडे ये लवकर. तुझ्या बाबूला घेऊन ये इकडं, तिला घेऊन ये, त्याला घेऊन ये लवकर माझ्याजवळ, तिला घेऊन ये. बघते का व्हिडिओ माझे? तुला सॉन्ग येतो का? एक गाणं बोलून दाखव ना. बोलव ना, असू दे ना. पायल पाटीलचं बोल ना एक. येतं ना तुला? मी बघतो तू पण डान्स करतो, रील बनवतो ना तू. मग मग बनवून बोल ना एक गाणं. मग नाव सांग तुझं.
वेदिका.
हा वेदिका.
वेदिका.
मग हाय कर सगळ्यांना. हाय कर. हाय. तर आता आपण आलेलो आहोत अंबरनाथमध्ये, तर जाऊया ज्योतीच्या घरी आणि मग तिकडे आमंत्रण करून मग पुढे निघूया आपण.
East, then turn left.
Madam direct घ्यायला आता राहू दे, त्यांना ठेवलंय. अरे भाऊ पण आहे नाही.
माऊ ये.
ही आमची माऊ आली.
तिला बाहेर ना
माऊ, ए माऊ, मग बघ बोलायचं का तुला?
ये तुमची मांजर काल कुत्री धावली तिच्या अंगावरती, पण ती आज बाहेर जात नाही, घाबरली ती.
हा, तेव्हाच ती घाबरली असेल.
ते लग्नाला आता लग्न सांगतो दमल्यात खूप.
पाच दिवस लग्नाला ये.
तुम्ही आताच टाकल्यात काय?
म्हणजे आज महिना झाला
हा, जाऊ दे, येऊ आम्ही, येऊ.
जावयांना पण सांगायचं.
कार्तिक येशील ना? एक्झाम आहे तरी ये.
फोन लावायला सांगितलं का? फोन काही लावला नाही जावयांना.
गाईस, लावते जावे ना फोन मी.
हा, आणि पाच हर्षद आणि पूर्वा.
गाईस, सगळ्यांनी हर्षद हर्षद आणि पूर्वाच्या लग्नाला सगळ्यांनी या, सहकुटुंब सह फॅमिली. ज्यांना विसरले असतील त्यांनी पण नक्की या, मी पण जाणार आहे.
हा, आणि किती पत्र आपली पूजा किती तारखेला?
घंटा वाजली.
शनिवारी आहे ना?
शनिवारी पूजा आहे.
शनिवारी पूजा आहे. सर्वांना आमंत्रण पत्रिका देतो त्यावेळेला सर्वांना पूजेचं पण आमंत्रण आहे.
पत्रिकेमध्ये
सगळ्यांनी पूजेला यायचं,
ब्लॉग मध्ये ऐकलं तर सगळ्यांनी पूजेला या, मी पण आमंत्रण आहे.
कारण कधी म्हणजे असं विसर होतो ना.
मध्ये सांगून जाऊ दे आमच्या ब्लॉग मध्ये.
विसरतो आम्ही, आम्ही विसरतो सांगायला.
बसा बसा, नाश्ता करून घ्या तुम्ही.
तर या नक्की.
पोरांची पोरांची दहावीची परीक्षा आहे, नाही तर मी तिथे असती का?
पोऱ्याची दहावीची परीक्षा तरी तुला यायचं आहे. तर चला मग, येणार ना?
हो, मग नक्कीच येणार. आणि थोडासा
एकाच दिवस.
चलो चलो,
प्रॉब्लेम असला तरी सुद्धा मी नक्की येणार हर्षदच्या लग्नाला.
हॅलो, हो हो, नाही तिकडे
ठीक आहे, चला मग जाऊया. तर मावशीने घेतलं मंचुरियन भरायला. ए भाऊ, भाऊ, त्याचं लक्ष काही ना.
पण असं गाडीमध्ये तुम्ही मोबाईल मध्ये घुसता, लोक आवाज देतात तरी तुम्ही आवाज नाही देत.
आवाज. भाऊ बघ, आता एक बाटली भरा सांगली तरी जीवावर येतो. इकडे बघ.
मग इकडे पाण्याची सोय नाही ना.
शपथ. मी आता आले कुठे भाऊ? आंब्याला ना? आंबे आंबे बोनिव बोनसिली ना, बोनिवली बोनिवली. तर तुम्हाला मी दाखवते इथली घर, मला जाम आवडली, खूप मस्त आहे. असं नजराणा पहिल्यांदा बघायला भेटत आहे, तर तुम्हाला दाखवते मी. खूप सुंदर असा नजारा इकडं. डोंगरीवर आलो आम्ही.
पूजेला पण यायचा. हा हा,
अरे काय आला? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हाय कर, हाय हाय कर, हाय. काय अरे. तर इकडे बघा मस्त पैकी मेंढरा.
मेंढरांचा कलप.
बाबा बाबा, जामच आहेत ना. भाऊ घेते काय खाली दिला.
जाणू उतर नाही देतात त्यांना.
खूप
टाकू का?
मस्त ब्लॅक अँड व्हाईट ना. ये बा यो. इकडे शनी मंदिराच्या इथं आपण आले. पोसरीच्या इथलं आहे ना हे शनी मंदिर? आणि इथं आपण चाललेलो. अशा प्रकारे आपण आलेलो आहोत बालाच्या गणपती मंदिराजवळ. आमंत्रण करत करत काही ठिकाणी आमंत्रणाचे राहून गेलं ब्लॉग घेणं. तर आता इथे पत्रिका ठेवूया आपण.